जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वडाळी येथे भरली विद्यार्थ्यांची वारी जीएस विद्यामंदिर वडाळी व वा विकास इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशी निमित्ताने पंढरीची वारी आपल्या दारी हा विशेष उपक्रम राबविण्यात आला शाळेचे मुख्याध्यापक एस डी बोई पर्यवेक्षक व्ही आर पाटील यांनी भगवंत विठ्ठलाच्या पालखीचे विधिवत पूजन केले सर्व विद्यार्थ्यांनी पारंपरिक महाराष्ट्रीयन वेशभूषा परिधान केली होती विद्यार्थ्यांनी वडाळी गावात प्रभात फेरी काढली गावातील लोकांनी विविध ठिकाणी पालखीचे जोरदार स्वागत करून पूजन करण्यात केले तसेच संगीत सुरू असताना गावातील नागरिक नृत्यात तल्लीन झाले विद्यार्थिनी लेझिम पथक कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते नवीन शैक्षणिक वर्षाची दमदार कार्यक्रमाने सुरुवात करण्यात आली कार्यक्रम यशस्वीतेसाठी सांस्कृतिक समिती सर्व जी एस विद्यामंदिर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि विकास इंग्लिश मीडियम स्कूल वडाळी सर्व सहकारी वृंद यांनी सहकार्य केले शहादा सह सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार